आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र शासन शाळांमध्ये मनुस्मृती आणि रामदासांच्या दासबोध या ग्रंथातील श्लोकांचा समावेश करत असल्याची माहिती महाराष्ट्रभर पसरली असून या समावेशाला महाराष्ट्रभरातून कडाडून विरोध होतोय. परभणीतही जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देत शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणि दासबोधातील श्लोकांचा समावेश करण्यात येऊ नये अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. यावेळी कांचन कारेगावकर, सुनीता जाधव, सुनीता यादव, मीनाक्षी पाटील, सीमा काकडे, आशा कदम, सुनीता चापके आदींची उपस्थिती होती.
शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणि दासबोध यांचे काही अभ्यासक्रमामध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तो समावेश करू नये अशी आमची मागणी आहे. कारण की जे बालमनावर जे काही आताच कोरल्या जाईल ते चिरकाल टिकणार आणि मनुस्मृतीमध्ये महिलांना किती हीन दर्जाचं त्याच्यामध्ये लेखन केलेलं आहे ते आम्हाला नको आहे, म्हणून आम्ही हे निवेदन देत आहोत.
पेशंटची काळजी का करत नाहीस, त्याच्या पोटात दुखतंय असं म्हणत दोघांनी जिल्हा रुग्णालयातील वॉर्ड बॉयला थापडबुक्यांनी मारहाण करत अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी नारायणपेठ पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिल्हा रुग्णालयातील वॉर्ड बॉय शुभम आंबोरे हे मागील चार वर्षापासून जिल्हा सामान्य रुग्णालयात एम एम डब्ल्यू वॉर्डात वॉर्ड बॉय म्हणून काम करतोय. पाच जून रोजी रात्री आठ ते सकाळी आठच्या दरम्यान त्यांची ड्युटी होती. यावेळी पेशंट अरुण अंधारे हे ॲडमिट होते. रात्री साडे अकराच्या सुमाराला सिस्टर आणि सिक्युरिटी गार्ड सोबत स्टाफ रूममध्ये असताना पेशंटच्या नातेवाईकांनी तू आमच्या पेशंटची काळजी करत नाहीस, त्याच्या पोटात दुखतंय असं म्हणत थापडबुक्यांनी मारहाण केली.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी महापालिकेच्या सफाई कामगारांचा व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा चार महिन्याचा थकीत पगार तात्काळ देण्यात यावा, रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्यायालयाच्या आदेशानुसार कायम करण्यात यावं, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे सर्व लाभ देण्यात यावेत, सातवा वेतन आयोगानुसार कालबद्ध पदोन्नतीचा लाभ द्यावा या मागण्यासाठी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा हत्यार उपसलंय. आज महापालिकेसमोर जोरदार घोषणाबाजी करत या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय.
परभणी शहरासह जिल्ह्यात बोकाळलेला मटका जुगार बंद करून लाखो लोकांचं उद्ध्वस्त होत असलेले संसार वाचवावेत अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर मटका सुरूच राहिला तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर रमेश घनगाव, सुमित भालेराव, गणेश गाडे, अमोल वाघमारे, पवन कौसडीकर, शंकर आवचार, कृष्णा परभणीकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार संजय जाधव यांनी आज मुंबईत शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली आहे. खासदार जाधव यांनी सकाळीच मातोश्री गाठून ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, विशाल कदम, सुरेश ढगे यांची उपस्थिती होती. या भेटीपाठोपाठ ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी भेट घेऊन भक्कम सहकार्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पालम तालुक्यातल्या मोजमाबाद मोजमाबाद तांडा व पिराचा तांडा येथील महिलांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत गावात सुरू असलेली दारू विक्री त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या दारूमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असून याकडे जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष घालावं अशी मागणी या गावातील महिलांनी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महाराष्ट्राचा सहावा वर्धापन दिन आणि वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मदन लांडगे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर गोविंद कामटे, जिल्हा प्रमुख, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान परभणी. जुन्या भांडणाच्या रागातून एकाला शिवीगाळ करत भोकसल्याची घटना सहा जून रोजी दर्गा परिसरात घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत ऋत्विक प्रकाश खरात, राहणार पंचशील नगर यांनी फिर्याद दिली असून ते सहा जून रोजी दर्गा परिसरात गेले होते. तिथं जुन्या भांडणाच्या कारणावरून ऋत्विक खरात यांनी चार जणांनी लाथाबुक्यांनी मारहाण करून चाकून भोकसलं, तसंच खतम करून टाकण्याची धमकी देखील दिली. या प्रकरणी ऋत्विक खरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय नेतेपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज नरेंद्र मोदी यांचं नवी दिल्लीतील संसद भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये भेट घेऊन त्यांचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. एनडीएच्या नेते मंडळीसह नवनिर्वाचित लोकसभा सदस्यांची नवी दिल्लीतील जुन्या संसद भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये शुक्रवारी सकाळी व्यापक बैठक झाली. त्यास एनडीएचे घटक पक्ष म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे देखील उपस्थित होते. शासकीय अनुदानित शाळेत मोफत प्रवेश न देणाऱ्या शाळांची संस्थांची मान्यता रद्द करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद सीईओ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर संभाजी ब्रिगेडचे विभागीय कार्याध्यक्ष नितीन देशमुख यांची स्वाक्षरी आहे.
की परभणी जिल्ह्यामध्ये शंभर टक्के अनुदानित ज्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये आता सध्या प्रवेश प्रक्रिया विद्यार्थ्यांची चालू झालेली आहे. गोरगरीब नागरिकांकडून, पालकांकडून या शंभर टक्के अनुदानित शाळा ह्या फीसच्या नावाखाली, वेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या नावाखाली वसुली करत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे कर्मचारी हे विद्यार्थ्यांच्या पालकांकडून फीस वसुली करत आहेत. त्यामुळे अशा शाळांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि या शाळांची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड शहरातल्या ज्ञानेश्वर नगरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घराच्या दाराचं कुलूप तोडून दोन सोन्याच्या अंगठ्यांची चोरी करत पळ काढला आहे. या अज्ञात दोघांच्या विरोधात गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संत ज्ञानेश्वर नगरातील राजकुमार केंगार यांच्या घराचं दोन अज्ञात चोरट्यांनी चार जून रोजी कुलूप तोडलं. त्यानंतर घरामध्ये प्रवेश करत कपाट उघडून त्यात ठेवलेल्या पाच ग्राम वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या, ज्याची किंमत अंदाजे जवळपास पन्नास हजार रुपये आहे, त्या चोरून नेल्या. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहर महानगरपालिकेच्या वतीनं सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता मालमत्ता कराचं मागणी बिल वाटप सुरू आहे. जे मालमत्ताधारक एक एप्रिल ते तीस जून या कालावधीत मालमत्ता कराचा संपूर्ण वर्षाकरिता आगाऊ भरणा करतील अशा मालमत्ताधारकांना चालू वर्षाच्या सामान्य करात पाच टक्के सूट लागू केली असल्याची माहिती महापालिका सूत्रांनी दिली आहे. जिंतूर तालुक्यातल्या केहाळ तांडा शिवारात आज पहाटे पावणे पाचच्या सुमाराला बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात एक दूध विक्रेता शेतकरी जखमी झाला आहे. केहाळ तांडा येथील शेषराव जाधव हे आपल्या शेतावर निघाले होते. पाऊस पडल्यानं चिखल झाल्यानं मोटरसायकल बाजूला ठेवून ते दुधाच्या कॅन घेऊन पायी शेतात जात होते. तेव्हा समोरून अचानक आलेल्या बिबट्यानं जाधव यांच्या अंगावर झेप मारली. त्यात ते खाली कोसळले. सुदैवानं क्षणार्धात तो बिबट्या तेथून शांतपणे पुढे सरकला.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून दुचाकी वाहनांसाठी लवकरच एम एच बावीस बीई ही नवीन मालिका सुरू करण्यात येत आहे. इच्छुक नवीन वाहन खरेदी करणाऱ्या वाहनधारकांनी विहित नमुन्यात विहित पसंती क्रमांकाच्या शुल्काचा धनादेश उपप्रादेशिक परिवहन अधिकारी परभणी यांच्या नावानं सहा ते दहा जून दरम्यान सकाळी दहा ते दुपारी अडीच वाजेपर्यंत खिडकी क्रमांक सहा रोखपाल यांच्याकडे जमा करावेत, असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अश्विनी स्वामी यांनी केलं आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असून जिल्ह्यातील जागरूक नागरिकांनी रक्तदान करून गरजूंचे जीव वाचवण्यासाठी पुढे यावं. जिल्ह्यातील रुग्णांची वाढती गरज ओळखून रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्याचं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या माजी शिक्षण मंत्री म्हणून दैदिप्यमान कामगिरी बजावणाऱ्या इंडिया महाविकास आघाडी उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्राध्यापक वर्षा गायकवाड या बहुमतानं निवडून आल्याबद्दल त्यांचं डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी अभिनंदन केलं आहे. वर्षा गायकवाड यांच्या रूपानं पहिली बौद्ध महिला खासदार लोकशाहीच्या सर्वोच्च सभागृहात असलेल्या लोकसभेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व भारतीय संविधानाचं खंबीरपणे संरक्षण करण्यासाठी जात आहेत. आज मुंबई येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन हत्तीअंबिरे यांनी अभिनंदन केलं व पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. पालम तालुक्यात आज दुपारी काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे. गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्याचं वातावरण हळूहळू बदलतंय. विशेषतः वातावरणातील उष्णता हळूहळू कमी होतीये. दररोज ढगाळ वातावरण पसरत आहे, त्यामुळं सामान्य व्यक्तींना दिलासा मिळतोय. येत्या दोन चार दिवसामध्ये मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवल्यानं शेतकरी देखील सुखावला आहे. दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड विभागातील रोलिंग कॉरिडॉर ब्लॉकमुळे धर्माबाद मनमाड धर्माबाद मराठवाडा एक्सप्रेस जालना ते मनमाड दरम्यान आणि मनमाड ते औरंगाबाद दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. सात जूनपासून धर्माबाद मनमाड एक्सप्रेस अकरा जूनपर्यंत जालना ते मनमाड दरम्यान रद्द करण्यात आली आहे. तर मनमाड धर्माबाद अकरा जूनपर्यंत मनमाड ते औरंगाबाद दरम्यान रद्द करण्यात आली आहे. तर नांदेड ते निजामुद्दीन ही रेल्वे गाडी या कालावधीत उशिरानं धावणार आहे. आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत बहुजन विकास आघाडी या निवडणूक आयोग मान्यताप्राप्त राजकीय पक्षाची घोडदौड परभणीत सुरू झाली आहे. मागील तीस पस्तीस वर्षापासून लोकहितासाठी कार्यरत तथा सर्वांगीण विकासाची गंगा बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात राबविता यावी यासाठी जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाची नोंदणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.